तर बघू शकता तुम्ही, छान फुललेले मस्त भगर आणि बटाट्याची कुरडई. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज मी भगरची कुरडई बनवणार आहे. तर बघा, इथे मी भगर घेतलेली आहे, अडीचशे ग्राम घेतलेली आहे मी. याला काही भागात वरई असं पण म्हणतात, पण आमच्या खानदेशमध्ये भगरच म्हणतात. तर अडीचशे ग्राम भगर घेतलेली आहे मी आणि भगरची आज मी कुरडई बनवणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी अडीचशे ग्राम भगरमध्ये मी पाचशे ग्राम बटाटे घेतलेले आहेत, म्हणजे अर्धा किलो बटाटे आणि पावशेर भगर घेतलेले आहे. तर चला मग आता करूया सुरुवात. तर आता आपण भगर अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. भगर अशी अगोदर शिजवून घ्यायची मस्त आपल्याला. तर आता हे पाणी काढून घ्यायचे, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी. तर बघा, मी गॅसवरती अगोदर दोन पातेल्यांमध्ये पाणी ठेवलेलं आहे. एककडे आपल्याला भगर शिजवून घ्यायचे आणि इकडे बटाटे शिजवून घ्यायचे. आता मी या पातेल्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते भगर शिजवायला. नॉर्मल घालायचं आहे, कारण आपल्याला अजून परत वरून पण टाकायचं आहे. आता आपण याच्यात भगर शिजवून घेऊ. भगर छान अशी मऊ आणि लुसलुसीत शिजवून घ्यायची, कारण आपल्याला कुरडई तयार करायची म्हणून. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि इकडे एक पातेलं ठेवले मी, याच्यामध्ये आता आपण बटाटे शिजवून घेऊ. तर अडीचशे ग्रॅम भगर आणि पाचशे ग्रॅम बटाटे असं वजन घेतलेलं आहे मी दोघी. तुम्ही बटाटे जास्त पण घेऊ शकता, पण मी दोघी प्रमाणात घेतलेलं आहे. तर आता हे बटाटे सुद्धा छान असे मऊ आणि लुसलुसीत शिजवून घ्यायचे. तर चला आता बघू आपण भगर शिजलेली आहे का बरं. तर छान झालेले भगर, मस्त छान अशी मऊ झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
छान शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. थोडी थंड होऊ द्यायची आता भगर. आणि इकडे बटाटे पण झाले का बघू आपण. तर इकडे पण बटाटे छान असे उकळत आहेत, पण अजून शिजलेले नाही आहेत. अजून पाच दहा मिनटं शिजू शिजवून घेऊ आपण. तर इकडे मी परात घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये भगर काढून घेऊ. असे थंड करून घ्यायची भगर. तर चला मग आता आपण बटाटे पण काढून घेऊ. बटाटे पण शिजलेले आहेत छान, बघा छान शिजलेला आहे बटाटा. आता आपण आपण गॅस बंद करायचा आहे आणि आता बटाटे काढून घ्यायचे आहेत. तर बटाटे काढून घेतलेले आहेत. बटाटे आणि भगर छान असे थंड करून घ्यायचे. नंतरच आपण बटाटे आणि भगर छान असे मिक्स करून घेऊ. तर भगर थंड झालेले, मस्त गार झालेले. आता बटाटे पण छान असे गार झालेले आहेत. आता आपण बटाट्याचे साल काढून घेऊ. पूर्ण बटाट्याचे साल असेच काढून घ्यायचे. बघा छान शिजलेले आहेत बटाटे मस्त, एकच नंबर साल निघते. बघा अशा पद्धतीने बटाटे आपल्याला छान असे सोलून घ्यायचे. बटाटे छान शिजले ना तर वरची साल पटकन निघते. अशाच पद्धतीने मी पूर्ण साल आता सगळ्या बटाट्यांची काढून घेणार आहे. तर बघा मी छान अशी बटाटे सोलून घेतलेले आहेत, वरची साल काढून घेतलेली आहे. आता आपण इथं भगर छान अशी हाताने मळून घेऊ. भगर पण छान थंड झालेली आहे मस्त. अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतलेली मी भगर छान.
आता भगरमध्येच आपल्याला बटाटे असे किसून घ्यायचे आहेत. तर बघा मी तर अशी किसणी घेतलेली आहे आणि आता हा बटाटा त्याच्यामध्ये किसून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने मस्त पूर्ण बटाटे मी किसून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण बटाटे किसून घ्यायचे आपल्याला, जाडसर राहू नाही द्यायचा, पूर्ण बारीक करायचा आहे मस्त. तर बघा छान बटाटे किसले गेलेले आहेत. बघा एकच नंबर किस तयार झालेला आहे बटाट्याचा. तर छान असं बटाटा आणि भगर मिक्स करून घ्यायचं आहे परत आता एकजीव करून घ्यायचं आहे मस्त. आता आपण याच्यामध्ये मीठ घालू. मी अगोदर भगरमध्ये पण शिजवताना मीठ घातलेलं होतं, तर आता थोडंसं मी कमीच घालणार आहे अंदाजे. आणि तिखट याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता, पण मी तिखट घालणार आहे. तर मी एक चम्मच तिखट घातलेलं आहे ह्या या चम्मचने. आता परत छान असं मिक्स करून घेऊ. तर बघू शकता तुम्ही छान असं हाताने मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. आणि बघा खाली परातीला सुद्धा चिपकत नाही आहे, छान गोळा तयार झालेला आहे. आणि याच्यामध्ये मी वरून पाणी बिलकुल टाकलेलं नाही आहे, कारण बटाटे पण छान मऊ शिजले होते आणि भगर पण छान शिजलेली होती. आणि तुमच्याकडनं जर थोडंसं घट्ट जर पीठ राहिलं असेल तर तुम्ही ग कोमट पाणी ॲड करू शकता त्याच्यामध्ये थोडं वरून नॉर्मल. तर बघा आता छान गोळा मिक्स झालेला आहे, एकच नंबर गोळा झालेला आहे बघा. आता आपण याची आता कुरडई तयार करून घेऊ.
तर बघा मी इथं असा कॉटनचा कपडा आथरून घेतलेला आहे आणि ओला केला होता मी हा. आता आपण याच्यावर कुरडई तयार करून घेऊ. तुमच्याकडे कॉटनचा कापड नसेल तर तुम्ही प्लास्टिकचा कागद पण वापरू शकता. तर अशा पद्धतीने सोऱ्या भरून घ्यायचा आहे. याला आमच्याकडे सोऱ्या म्हणतात, हात सोऱ्या. तर बघू शकता एकच नंबर झालेली आहे कुरडई भगरची. अशाच पद्धतीने मी पूर्ण कुरडई आता तयार करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही एकच नंबर कुरडई तयार झालेली आहे. बघा किती छान तार पडतोय. तर आता मी अशाच पद्धतीने पूर्ण कुरडया तयार करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेली आहे कुरडई, भगर आणि बटाट्याची कुरडई. थोडीशी अजून ओलसर आहे, तर आपण अजून परत काढून बघू निघते का बरं. बघा छान निघालेली आहे मस्त. पाणी मारायची सुद्धा काही गरज नाही आहे, काही नाही. बघा मी एकाच हाताने काढते. तर बघा छान निघालेली आहे मस्त. तर छान निघतायत. अशाच पद्धतीने आपण पूर्ण आता कुरडई काढून घेऊ. थोडी अजून ओली आहे, मी परत तुम्हाला नंतर व्हिडिओ मध्ये दाखवते कस कशी निघाली ती. तर बघू शकता तुम्ही भगर आणि बटाट्याची कुरडई खूप छान झालेली आहे, छान सुकलेली पण आहे, मस्त एक नंबर झालेली आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तर मी गॅसवर बघा तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण बघू तेल गरम झालं आहे का ते. तर बघा छान फुललेले आहे, तेल पण छान गरम झालेलं आहे. आता आपण कुरडई टाकून बघू.
तर बघू शकता तुम्ही छान फुललेले मस्त भगर आणि बटाट्याची कुरडई. तर आता दुसरी कुरडई तळून बघू आपण. तर बघू शकता तुम्ही छान तळले गेलेले मस्त, छान फुललेले पण आहे. कलरही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. एकच नंबर कुरडई तयार झालेली आहे आपली मस्त. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेली कुरडई मस्त भगर आणि बटाट्याची कुरडई एकच नंबर झालेली आहे. बघा छान असा कुरकुरीत पदार्थ झालेला आहे. बघा छान कुरकुरीत झालेली आहे मस्त. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.